नमस्कार शेतकरी मित्रांनो, seemadairyfarm चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, आपल्याला दुग्ध व्यवसाय करत असताना दिवसेंदिवस थोडी थोडी प्रगती केली पाहिजे. गोठ्यावरती <clears throat> थोड्या थोड्या गोष्टींचं यश साजरं केलं पाहिजे. दिवसेंदिवस गोठ्यावरती नवीन नवीन योजनांचा संकल्प केला पाहिजे आणि दिवसेंदिवस गोठ्याला काहीतरी वेगळं करण्याचा आपण विचार केला पाहिजे. कोणताही गोठा हा लवकर यशस्वी होऊ शकत नाही. यशस्वी हा फक्त पैशामुळे होऊ शकतो. पैसा असेल तर आपण प्रत्येक गोष्ट खरेदी करून गोठा यशस्वी करू शकतो. परंतु ज्या गोष्टीतून आपल्याला योग्य नॉलेज भेटत नाही आहे, म्हणजे आपण जर पैशाने सर्व काही करत असेल तर आपल्याला त्या गोष्टीची किंमत राहणार नाही आहे. आपल्याला दिवसेंदिवस थोडं थोडं यश मिळवत जायचं आहे आणि यशाला आपला भागीदार बनवायचं आहे. तर आपल्याला काय नेमकं करायचं की दिवसेंदिवस थोडी थोडी प्रगती करायची, म्हणजे हळूहळू गोठ्यामध्ये जे आपली जनावरं आहेत त्यांच्यावरती काम करायचे, त्यांना योग्य आहार असो किंवा त्यांचं योग्य सांभाळ असो, हे सर्व आपल्याला करायचे. गोठ्यामध्ये आपल्याला एक सातत्य ठेवायचं, नियमितपणा ठेवायचा आहे की गोठा व्यवस्थापन करत असताना आपण चालढकल नाही केली पाहिजे की जनावरांच्या ब्रिडिंगकडं लक्ष असो किंवा खुराकाकडे लक्ष असो किंवा जनावरांना आपण जी वैरण देतो याच्यामध्ये जर आपण एकदम निकृष्ट दर्जाची वैरण आपल्या जनावरांना देत असू तर हे आपला पूर्णपणे चुकीचं आहे. कारण आपल्याला आपल्या जनावरांना जेवढं चांगलं आपण खायला घालू तेवढं आपली जनावरं चांगल्या प्रकारचं दूध देतील किंवा चांगल्या प्रकारचं ब्रीड गोठ्यामध्ये तयार होईल किंवा गोठ्यावरती योग्य जनावरांचा सांभाळ करता येऊ शकतो. त्यासाठी आपल्या गोठ्यावरती आपल्याला प्रत्येक गोष्टीचं नॉलेज करून ठेवायचे, प्रत्येक गोष्टीला एक आधार द्यायचा आहे की वैरण ही चांगल्या दर्जाची असली पाहिजे. मक्का असो, आपली कडवळ असो, ज्वारी असो किंवा वेगळ्या प्रकारच्या आणखीन सुक्या चाऱ्यामध्ये असो, प्रत्येक गोष्टीला आपल्याला महत्त्व द्यायचे. असं नाही आहे की फक्त एकच गोष्ट केली पाहिजे आणि त्याच्यावरती आपल्याला त्याच गोष्टी आपण सातत्याने करत राहणं महत्त्वाचं आहे. आपल्याला मुरघासावरती भर देणं गरजेचं आहे. आपण बघू शकतो की मराठवाड्यामध्ये मुरघासावरती कमीत कमी भर दिला जातो. त्यामुळं काय होते की मराठवाड्यातील जे दुधाचं ॲव्हरेज आहे, जनावरांचं जे ॲव्हरेज आहे ते कमी निघते. कारण याचमुळं की निकृष्ट दर्जाचा चारा आहे, त्यामुळं दुधाचे उत्पादन कमी आहे, जनावरांची संख्या कमी आहे. संख्या भरपूर प्रमाणात आहे, परंतु जे ॲव्हरेज आहे जनावरांचं, गाईच्या मागे असो किंवा म्हशीच्या मागे असो, हे कुठेतरी कमी आहे. याच्यावरती आपण प्रत्येक वेळेला काम केलं पाहिजे. ब्रिडिंगवरती काम करा. ब्रिडिंगवरती काम केल्यानंतर गोठ्यातील जनावरांची पैदास चांगली करा आणि आपल्या गोठ्यावरती पैदास चांगली झाल्याच्या नंतर आपल्या जनावरांना चाऱ्याकडे लक्ष द्या. चारा जर निकृष्ट असेल तर दुधाचं उत्पादन कमी होईल आणि आपण आपलं ब्रीड जे केलेलं आहे गोठ्यामध्ये ते काहीही कामाचं होणार नाही. त्यासाठी ब्रीड करत असताना सर्व गोष्टींचं नॉलेज आपल्याला ठेवलं पाहिजे आणि प्रत्येक गोष्ट ही हाताळली पाहिजे. आपल्याला सिमेनवरती काम झाल्याच्या नंतर जनावरांच्या चाऱ्यावरती काम करायचे. मुरघासाचं आपल्याला योग्य वेळी नियोजन करून ठेवायचे. पावसाळ्याच्या वेळेला आपल्याला सुक्या चाऱ्यावरती आणि हिरव्या चाऱ्याचं नियोजन करून ठेवलं तर आपल्याला हा त्रास जाणार नाही आहे. कारण प्रत्येक दिवस आपल्याला गोठ्यामध्ये काहीतरी नवीन करायचे, कारण नवीन काही केल्याशिवाय गोठा हा परवडणारा नाही आहे. चार ते पाच जनावरांमध्ये रोज आपण तेच जर रुटीन करत असेल तर हे पूर्णपणे चुकीचं आहे. आपल्याला चार ते पाच जनावरांच्या पाठीमागे एक ते दोन कालवड किंवा असं पारड्याचं संगोपन करून गोठा सक्षम बनवला पाहिजे. फक्त विकतची जनावरे घेऊन गोठा आपण सक्षम करू शकत नाही. हे बघू शकतो की आपण आपल्या गोठ्यामध्ये अशा प्रकारची ब्रीड तयार केली पाहिजे. ही प्युअर जाफराबादी ब्रीड आहे, म्हणजे हिच्या शिंगाची ठेवण बघू शकता की तुम्ही, आपण जे गुजरातमध्ये बघतो त्या प्रकारची पारडी आपण आपल्या गोठ्यावरती आपल्या घरच्या म्हशीला तयार केलेली आहे. आपण हे राहुरीचं सिमन वापरले, एन डी डी बीचं जवळपास साठ हजार तेरा नंबरचा बुल आहे. त्याचं मिल्क रेकॉर्ड चौवेचाळीसशे लिटरच्या प्लस आहे आणि हे ब्रीड गोठ्यामध्ये एका संयमानं तयार झालेलं आहे. म्हणजे याचा अभ्यास करूनच आपण हे गोठ्यामध्ये ब्रीड तयार केलेला आहे. याचा फायदा आपल्याला येणाऱ्या काळात होणार आहे. हे बघू शकतो दोन्ही पण ही ब्रीडचे आहेत. ही कालवड पण कामधेनूची कालवड आहे, ती पण चार हजार दोनशे लिटर प्लसची ती कालवड आहे. जबरदस्त ब्रीड गोठ्यामध्ये तयार करणं गरजेचं आहे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला नक्की लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. कारण आपल्या चॅनलवरती जे अल्पभूधारक शेतकरी आहेत त्यांच्यासाठी खास आपण व्हिडिओ बनवत जातो. कारण जे शून्यातून वर जाण्याचा प्रयत्न करतात त्यांच्यासाठी हा आपलं चॅनल हे खास आहे. कारण इथं आपल्याला कोणत्या प्रकारे आपला गोठा सावरला पाहिजे या प्रकारचं पूर्ण नॉलेज आपल्या यूट्यूब चॅनलवरती भेटलं जातं. त्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.